नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला Shevlanchi Bhaji करून दाखवते. तर ही शेवळं तिकडच्या डोंगराळ भागातल्या ज्या महिला असतात ती वाटे घेऊन बसतात. तर हा असा अशी जुडी असते शेवळांची आणि सोबत ही पानं असतात. काही वेळेला पानं पण देतात, म्हणजे ही Shevlanchi Bhaji खूप खाजरी असते, तर ही पानं घातली तर ती खाजवणार नाही. तर काकडं पण असतात, म्हणजे तुम्ही पानं नसली तर काकडं मिळाली तर काकडं पण घालू शकता. तर आधी पण आपल्या चॅनलवर मी Shevlanchi Bhaji साफ कशी करायची ही शेवळं आणि भाजी करून दाखवलेली आहे. तर आता आपण ही काकडं घालून भाजी करणार आहोत. तर मुद्दाम मी ही एक जुडी ठेवली आहे साफ करायची, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की शेवळं कशी असतात. बऱ्याच वेळेला काय होतं, ही भाजी आपल्याला बाजारात दिसते पण भाजी कशी करायची ते माहीत नसतं. तर आता नक्की तुम्ही ही भाजी करून बघा आणि ही पावसाळ्यात एकदाच म्हणजे सीझनला मिळते भाजी, तर म्हणून ही नक्की करून बघा. तर ही बघा, ही तीन जुड्या मी अशा साफ करून ठेवल्यात, चिरून आणि बारीक तुकडे केलेले आहेत. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. कढीपत्ता, चिंच घेतलेली आहे. खा ही भाजी थोडी खाजरी असते त्याच्यामुळे चिंच पण घालायची. काकडं आहेत, काकडं नाही मिळाली तर ही पानं तर येतातच शेवळांच्या जुडीसोबत, तर ही बारीक चिरून घालायची आहेत. आणि वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, आलं, मिरच्या, लसूण आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. फोडणीसाठी तेल, जिरं, मोहरी, हिंग, गरम मसाला, धणा पावडर, हळद आणि लाल तिखट. तर सर्वात आधी मी तुम्हाला ही जी शेवळं आहेत ही साफ कशी करायची ती दाखवते. ही आता शेवळं मी साफ करून दाखवते तुम्हाला. हा जो वरचा सगळा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. जर कोवळी असतील तर हा वरचा भाग घेतला तरी चालेल, जास्त मोठी असतील तर मग फक्त मधला हा असा भाग घ्यायचा आहे. किती कलरफुल दिसतोय बघा, मला तर हा कलरच खूप आवडतो. आणि आता हे बघा, हा जो पिवळा भाग आहे हा खाजेचा भाग आहे, हा पूर्ण असा काढून द्यायचा आहे. आणि आता ही भाजी आपल्याला घ्यायची आहे, हे टाकून द्यायचं आहे. तर आता सर्व भाजी मी बघा ही अशी शेवळं साफ करून घेते. आता हा थोडा कोवळा आहे तर मी हा मधला हे बघा हे सुद्धा घेते. कोवळा आहे म्हणून घेतला, आधीचा थोडा जून होता म्हणून मी तो घेतलेला नव्हता. आणि एकीकडे आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे, कारण की ही भाजी गरम पाण्यात आपल्याला थोडा वेळ पंधरा मिनटं तरी भिजत ठेवायची आहे. हे बघा, ही अशी सर्व शेवळं मी तयार करून घेते.
ही बघा शेवळं अशी साफ करून घेतलेत आणि शेवळांसोबत ही जुडीमध्ये पानं आली होती, पण ही आता पानं मी नाही घेते कारण की माझ्याकडे ऑलरेडी काकडं आहेत. तर का खाज घालवण्यासाठी एकतर ही पानं किंवा काकडं वापरतात, तर मी काकडं मला मिळाली आहेत तर मी ती वापरणार आहे. तर आता ही बघा हे असे तुकडे करून घेते शेवळांचे. खूप चविष्ट लागते ही भाजी. आणि शक्यतो आपण सगळं जे वाटण वगैरे म्हणजे मिरची कोथिंबीर वगैरे सगळं मी गरम पाण्यातच धुवून घेतलेलं आहे. आणि आता शेवळांमध्ये पण आपण गरम पाणी आणि थोडी चिंच घालून ठेवणार आहोत, म्हणजे थोडासा खास त्याची कमी होईल. तेव्हा आता गरम पाणी घालते यामध्ये मी आणि थोडीशी चिंच घालते. मिक्स करून आता दहा पंधरा मिनटं आपण थांबूया. हे दहा पंधरा मिनटं आपली होत आहेत तोपर्यंत आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता वाटणासाठी मी मिक्सरच्या भांड्यात खोबरं, लसूण, आलं आणि मिरची कोथिंबीर घातली आणि आपल्याला ही काकडं पण वाटून घ्यायची आहे. तर आता ही काय करते मी, ही बघा ही अशी एकतर तुम्ही चिरून पण घेऊ शकता. मी अशी बघ खलबत्त्याच्या दांड्याने अशी ठेचते आणि त्यांचा मधली जो बी अस बी आहे ती काढून घेते आणि असे तुकडे करून हे वाटणात घालते. तुम्ही असे बारीक तुकडे करून डायरेक्ट शेवळांसोबत भाजी आपण शेवळं घालू भाजी शिजताना त्यावेळेला घातली तरी चालतील, पण मी वाटणात घालते. तर सर्व काकडं मी ठेचून आणि बारीक करून यामध्ये घालते आणि वाटून घेते. ही बघा काकडं पण सगळी बारीक तुकडे करून घातलेली आहेत. आता ह्याचं वाटण वाटून घेते. जर वाटताना तुम्हाला थोडंसं गर पाणी लागलं तर मग गरम पाणी जे आपण केलेलं आहे ना तेच घालायचं आहे, गार पाणी नाही वापरायचं आहे. वाटण एकदम मस्त बारीक वाटून झालेलं आहे आणि आता शेवळं पण आपण पाण्यात घातल्यानंतर पंधरा मिनटं झालेली आहेत. आता हे शेवळं बाहेर काढून पुन्हा मी एकदा गरम पाण्याने ही धुवून घेते, म्हणजे मग आपली भाजी तयार करण्यासाठी ही शेवळं तयार होतील. किंवा शेवळंसुद्धा आता मी एकदा निथळून आणि पुन्हा गरम पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आणि आता इथे फोडणीसाठी मी दोन ते अडीच चमचे तेल घातलेले आहे. कुकरमध्ये करणार आहोत आपण ही भाजी. तेल गरम झालं आहे, आता आपण मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता आणि कांदा. आता हे चांगलं परतून घेऊया. कांदा आता बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं काकडं वगैरे घालून ते वाटण घालणार आहोत. आणि वाटण पण तीन चार मिनटं चांगलं तेल कांद्यामध्ये परतून घेणार आहोत, लो टू मीडियम फ्लेमवर. वाटण मस्त तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. लाल तिखट एक ते दीड चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा ते पाऊण चमचा धणा पावडर आणि पाव चमचा हळद. आता हे अर्धा मिनिटभर थोडं मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स केल्यानंतर आता ह्यामध्ये मी शेवळं घालते. आता ही भाजी खाजवायला नको म्हणून काही टिप्स मी शेअर करते, म्हणजे थोडक्यात तुमच्या लक्षात राहील. शेवळं ही चिरल्यानंतर गरम पाण्यामध्ये थोडी चिंच किंवा आमसूल घालून तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं ठेवायचे आहेत आणि पुन्हा एकदा गरम पाण्यात धुवून घ्यायचे आहेत. आणि जे आपण आपण म्हणजे वाटण्यासाठी वगैरे साहित्य वापरतो ते सगळं गरम पाण्यातून धुवून घ्यायचं. आणि शेवळांसोबत जी जी पानं येतात ती किंवा काकडं ह्यापैकी काहीतरी एक तुम्हाला घालायचंच आहे आवर्जून, त्याने ह्याची खाज कमी होते. आता ही शेवळं सगळी मी मिक्स करून घेतली आणि आपल्याला झाकण ठेवून पाच मिनटं एक वाफ काढायची. आणि एकीकडे आपण गरम पाणी पण करायला ठेवणार आहोत. ह्यामध्ये मग जसं आपल्याला रस्सा वगैरे लागेल त्याप्रमाणे गरम पाणी घालायचं आहे. आता पाच मिनटं लो फ्लेमवर मी वाफ काढून घेते. पाच मिनटं झाली आहेत, आपण आता झाकण काढूया. मस्त वाफ आली आहे. आणि मी एकीकडे गरम पाणी करून घेतलंय ते घालते यामध्ये. तुम्हाला जेवढा म्हणजे सुकी हवी आहे की थोडीशी ओलसर हवी त्याप्रमाणे पाणी ह्यात ॲड करायचं आहे. मी खूप जास्त ह्यामध्ये रस्सा नाही ठेवणार आहे, मला थोडीशी सुकी सुकीची भाजी हवी आहे.
आणि ह्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ, आणि मी मगाशी गूळ दाखवायला विसरलेले, तर थोडंसं गूळ घालते यामध्ये. आणि आता झाकण बंद करून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चला तर पाच शिट्ट्या मी करून घेतल्यात आणि आता झाकण काढते. ही भाजी आपल्याला जास्तीत जास्त अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे कच्ची नको ठेवायला, नाहीतर मग अजून ती खाजवते. आणि मी गूळ घातलं त्यावेळेला चिंचेचा तुकडा पण घातला, ते व्हिडिओमध्ये आलं नाही, तर गूळ घालताना थोडं चिंच पण घालायची. आता ही आपली भाजी तयार आहे, मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. बिलकुल न खाजवणारी आणि चमचमीत अशी Shevlanchi Bhaji तयार आहे. वर्षातून एकदाच मिळते, त्यामुळे नक्की करून बघा आणि मी सांगितले तशा सगळ्या टिप्स फॉलो करा. तुमची पण भाजी खाजवणार नाही, एकदम मस्त होईल चमचमीत अशी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.